नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातीसोबत एक नवीन व्हिडिओ जे आहे ते घेऊन आलेलो आहे. SR म्हणजे नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत जी भरती जाहिरात आहे 2025साठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात क्रमांक 1 2025मध्ये 234 पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 22 एप्रिल 2025 आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 10 मे 2025. याच्यामध्ये 10वी पास असणारे सर्व उमेदवार जे आहेत याच्यासाठी पात्र असणार आहेत. तर नोंदणी व मुद्रांक विभाग गट ड संवर्गातील शिपाई पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम काय आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे आणि निवडीचे स्वरूप कसं असणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. नोंदणी व मुद्रांक विभाग जे आहे तर त्याच्या अंतर्गत ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात जी आहे ऑफिशियल वेबसाईट जी आहे igrmaharashtra.government.in किंवा ibpsonline.ibps.in याच वेबसाईटवर जाऊन तुम्ही याच्यामध्ये अर्ज करू शकता. त्याच्यासाठीची ऑफिशियल लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 22 एप्रिल 2025. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 10 मे 2025. तर याच्यासाठी परीक्षेची वेळ, परीक्षेचे केंद्र आणि परीक्षेचा दिनांक हे जे आहे ते प्रवेशपत्रामध्ये नमूद केलं जाईल. परीक्षेचे प्रवेशपत्र हे परीक्षेच्या 7 दिवस आधीचे आहेत ते प्रसिद्ध करण्यात येतील आणि घेण्यासाठी वेगवेगळे नवीन लिंक जे आहेत त्या उपलब्ध करून देण्यात येतील. तर नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे पुणे विभागाअंतर्गत तर प्रसिद्ध झालेले महाराष्ट्र राज्यासंदर्भातली ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर SR या पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली त्याच्यासाठी अर्ज करण्यासाठीच्या महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आल्या आहेत. तर ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार काळजीपूर्वक अचूक खरी माहिती भरणे आवश्यक असणार आहे, म्हणजे बंधनकारक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना काही चुका झाल्यास किंवा त्रुटी राहिल्यास किंवा दिशाभूल करणारी माहिती दिल्यास भरतीच्या कुठल्याही टप्प्यात तुम्हाला नाकारलं गेल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी उमेदवाराची असणार आहे. याबाबत उमेदवारांनी कसल्याही स्वरूपाची तक्रार विचारात घेतली जाणार नाही. ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती अर्ज सादर केल्यानंतर बदलता येणार नाही, त्यामुळे ऑनलाईन अर्जाची माहिती उमेदवारांनी काळजीपूर्वक भरायची आहे. याच्या म्हणजे इन्स्ट्रक्शन जे आहेत ते व्यवस्थित दिलेले आहेत. याच्यासाठी परीक्षा जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. परीक्षेचे रूपरेषा, वेळापत्रक, परीक्षेचे केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी जे आहे तर ते ऑफिशियल वेबसाईटवरच उपलब्ध करून देण्यात आलेले. कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम जे आहे ते महाराष्ट्र राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई, कोकण विभागातील खालील नमूद विविध शहरामध्ये घेतली जाणार आहे. तर उमेदवारांनी निवड केलेल्या परीक्षा केंद्रात कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर मग बघू शकता अहिल्यानगर हे परीक्षा केंद्र असणार आहे. अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR Nagpur, Nanded, Nandurbar, Nashik, Parbhani, Pune, Sangli, Satara, Sindhudurg, Solapur आणि यवतमाळ. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागास प्रवर्गातून असाल तर 900 रुपये असणार आहे. अनाथ उमेदवारासाठी पण 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग किंवा माजी सैनिक दिव्यांगमधून असाल तर तुम्हाला परीक्षा शुल्कामध्ये माफ आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार आहे. त्यानंतर जे आहे अर्ज भरणे व सादर करण्याबाबतच्या आवश्यक सूचना ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. तर इन्स्ट्रक्शन जे आहे ते तुम्हाला विविध ह्याच्यामध्ये अर्ज करताना काही अडचणी आल्यास किंवा काही शंका आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला त्याचा संपर्क साधायचा आहे. ऑनलाईन फी भरण्यासाठी जे आहे 12/5/2025पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहेत त्याच्या संदर्भातले. त्यानंतर जे आहे वयोमर्यादा जे आहे या अर्ज करण्याची स्टेप बाय स्टेप म्हणजे ते देण्यात आलेले आहे. प्रोफाईल निर्मिती करणे, अद्ययावत करणे, अर्ज सादरीकरण, शुल्क भरणं हे जे आहे ते स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनद्वारे तुम्हाला याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसारच तुम्हाला प्रोसेस जी आहे अर्जाची तर ती करायची आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग जे आहे पुणे यांची ही जाहिरात आहे 2025साठीची जाहिरात क्रमांक 1 2025. तर गट ड संवर्गातली ही भरती प्रक्रिया असणार आहे 2025 संदर्भातली इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले. तर परीक्षा शुल्क कसं भरायचं त्याच्या संदर्भातले इन्स्ट्रक्शन, फोटो कसा अपलोड करायचा, सिग्नेचर अपलोड करायची, त्याची साईज वगैरे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले, डॉक्युमेंट अप्लाय करायचे. त्यानंतर ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवाराची त्यांच्या प्रणालीत तयार केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट द्यायची आहे. अर्ज सादरीकरण सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. नोंदणी व मुद्रांक विभागांतर्गत ही भरती प्रक्रिया झालेली आहे. त्याच्या अंतर्गतला हा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ होता. तर जी माहिती आहे तर ती तुम्हाला इथं इन्स्ट्रक्शनद्वारे देण्यात आलेली आहे. त्याच्यानुसारच तुम्हाला आरक्षणाच्या तरतुदी वगैरे जे आहे तर त्याच्यानुसार सामाजिक समांतर आरक्षणानुसार, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहे तर त्याचा तुमचं शाळेचा पुरावा, जन्माचा किंवा जन्मतारखेचा किंवा वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे EWSमधून असाल तर त्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचा त्याचा पुरावा जे आहे तर त्याच्या संदर्भातले देण्यात आलेले, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, मराठी भाषेचे ज्ञान असणारं प्रमाणपत्र तुम्हाला देणं आवश्यक आहे. पदवीधर, पदवीधारक अंशकालीन असल्यास त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला देणं आवश्यक आहे. परीक्षा जी आहे तर ते त्याच्यामध्ये कशा पद्धतीने घेतल्या जाणार आहेत, ऑनलाईन पद्धतीने IBPS मार्फत त्याच्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षा जी आहे त्या त्या परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे तर ते येणार आहे. ते ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्याच्यानंतर जे आहे त्याच्यावर तुम्हाला फोटो वगैरे चिटकवायचा असतो. त्याच्यासोबत त्याचा इन्स्ट्रक्शन देण्यात आलेला आहे. तुम्हाला एक ओरिजिनल ID proof घेऊन जावा लागत असतो. आणि परीक्षा जी आहे तर ती कशा पद्धतीची असेल त्याच्या संदर्भातले परीक्षेचं केंद्र तुम्ही जिल्ह्यात ज्या जिल्ह्यातलं निवडलेलं परीक्षा केंद्र आहे त्या जिल्ह्यात त्या परीक्षा केंद्रावर तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे.
तर त्या परीक्षेची वेळ, ठिकाण आणि त्याच्याबाबतची दिनांक जे आहे तर ते तुम्हाला इन्स्ट्रक्शनद्वारे जे आहे ते ऑफिशियल वेबसाईटवरच पाहावं लागणार आहे. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे ते SSC म्हणजे 10वी पास असणं आवश्यक आहे. शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. वेतन श्रेणी जी आहे ते 15,000 ते 47,600 असे असणार आहे. परीक्षेचे स्वरूप, दर्जा व निवडीची कार्यपद्धती देण्यात आलेली आहे ती कशी असेल. शिपाई पदाकरता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नाचा स्तर जो आहे सेवा प्रवेश नियमात विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची आयोजित केली जाणार आहे. 2 गुण याप्रमाणे 100 गुणांची जे आहे 100 प्रश्नाचे 200 गुणाचे मार्क्स असणं आवश्यक आहे. 45%पेक्षा जास्त मार्क्स घेणं तुम्हाला याच्यामध्ये अनिवार्य असणार आहे. तर ही होती नोंदणी व मुद्रांक विभागांतर्गत जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे पुणे विभागांतर्गत, तर त्याच्या संदर्भातली जाहिरातीची संपूर्ण माहिती याच्यासोबतच आता आपण पाहणार आहोत. निवड सूचीबाबतची जे कालमर्यादा आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर वयाचा जो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारा तुमचं वय जे आहे तर खुल्या प्रवर्गातून असाल तर 18 ते 38 आहे, मागास प्रवर्गातून असाल तर 18 ते 43 आहे, दिव्यांग असाल तर तुम्हाला 18 ते 45, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असेल तर 18 ते 45, अंशकालीन उमेदवार असेल तर 18 ते 55, माजी सैनिक असाल तर 3 वर्षाचं कन्सेशन आहे, माजी सैनिक दिव्यांग असाल तर 18 ते 45, खेळाडू असाल तर 18 ते 43, अनाथ असाल तरी पण 18 ते 43 आणि स्वतंत्र सैनिक पाल्य असाल तर तुम्हाला 18 ते 45 वर्ष वयापर्यंत तुम्हाला हे अर्ज करता येणार आहेत. सामाजिक व समांतर आरक्षण हे जे आहे खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असलेल्या आरक्षणाचा जे तरतूद आहे त्याच्यामध्ये देण्यात आले आहे. त्याच्यासोबतच महिला आरक्षणासंदर्भातल्या पण तरतुदी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत, ते व्यवस्थित वाचायचे आणि त्याच्यानुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. खेळाडूसाठीचं जे आरक्षण आहे ते देण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी ज्या आहेत त्या जाहिरातीमध्ये देण्यात आल्या आहेत आणि जाहिरातीचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली 2025 संदर्भातली SR या पदासाठी SR या विभागातली ही भरती प्रक्रिया आहे. गट संवर्गातली ही भरती प्रक्रिया असणार आहे. पुणे विभागांतर्गत नोंदणी व मुद्रांक विभागाची ही जाहिरात आहे. तर याच्यानुसार जे आहे तर ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासोबतच सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी कशी करण्यात आलेली आहे तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग आहे, इतर मागास वर्ग आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग आहे आणि खुल्या प्रवर्गानुसार असे 284 पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवार इथं अर्ज करू शकणार आहेत. याच्यानुसारच जे आहे तर भरती प्रक्रियेचा निवड कशी होणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला 100 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे 200 गुणाची 2 तासाचा परीक्षेचा कालावधी असणार आहे, म्हणजे 120 मिनिटाचा. आणि याच्यामध्ये जे आहे तर 45%पेक्षा जास्त गुण घेणं आवश्यक आहे. मग याच्यामध्ये मराठीचे 25, इंग्रजीचे 25, सामान्यांचे 25 आणि बौद्धिक चाचणी अंकगणितचे 25 असे 100 प्रश्न 200 गुणासाठी. आणि परीक्षेचं स्वरूप आणि परीक्षेचा कालावधी देण्यात आलेला आहे. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय उपलब्ध असतील. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर ही होती नोंदणी व मुद्रांक विभाग जाहिरात जी आहे 2025साठीची ती प्रसिद्ध झाली आहे, त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.